जी तिथं आपण पाऊल करून उपयोग नाही, ते त्यांनाही माहिती आहे. नागेश अण्णांनी सांगितलं, सुरेश कापसेंनी सांगितलं, वकील साहेबांनी सांगितलं की जी यादी 2000 ती काय मतदार यादी 24ची विधानसभेच्या यादीमध्ये लोकसभेनंतर जी नावं त्यातली 33,500तली किती बोगस आणि किती दुबार याची निवडणूक झाल्या झाल्या आम्ही तक्रार केली, पण निवडणूक आयोग काय पद्धतीनं वागतो हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि ती दुबार नावं एक फार फार तर 1-2 हजार ती कमी झाली, पण ग्रामीण भागात राहणारे आपल्या तालुक्यात आणि बाहेर शेजारच्या तालुक्यात राहणाऱ्या लोकांची नावं विधानसभेच्या आधी या बार्शी शहरात नोंदली गेलेली आहे. पत्रकारांना पण ते माहिती आहे, नसलं माहिती एखाद्याने पांघरून घेतलं असेल तर डोळे उघडायचं काम मी यादीसहित करू शकतो. वस्तुस्थिती समजून घेत जावा. शेवटी तुम्ही चौथा स्तंभ म्हणून काम करता आणि ते न वगळलेले मतदार त्याची संख्या जर बघितली आणि मगाशी सांगितलेलं इतर सर्व वार्डात झालेलं टक्केवारीचं मतदान आणि एकाच मतदान केंद्रावरची टक्केवारी काय सांगते, इथंच सगळं कळतं काय काय नाही काय. आणि विधानसभेचा सुद्धा 6,500चा लीड जो आहे, हे जर बोगस वगळलं असतं तर ते किटवर गेलं असतं. म्हणजे सगळ्या चाळण्या सगळ्या कात्र्या लावून तुम्ही जी मेहनत घेतली गावोगाव वार्डा वार्डा, त्याच्यामुळं ह्या सगळ्या कात्र्या ह्या चाळण्यांना धडा शिकवून आपण विजय मिळवला.
पण ग्रामीण भागात जी आता मतदार यादी आहे, तिथं तुम्हाला गावात माहिती असतं कोण गावातला आहे, कोण शेजारच्या गावचा. जसं राज ठाकरेंनी सांगितलं तसं मी सांगतो, असं चुकीचं आलं तर ठोकल्याशिवाय सोडू नका. काय आता उजडेल तिथं उजडेल. पाय जपून. नाही, खोटं करायला गेलं तर आपल्याला खरेपणाने वागायला काय हरकत आहे?
आशीर्वाद द्या फक्त, जागेवर रोखतो. आशीर्वाद द्या, आशीर्वाद.
दिलीपराव. आणि त्यामुळं असं काय ग्रामीण भागात आता बोगस मतदान होईल अशातला काही भाग नाही, त्यामुळं कसा येणार? असा कुठलाही आता भाग राहिलेला नाही. त्यामुळे चिकाटीनं काम करा आणि उमेदवार तुम्हीच ठरवून या. तो काय होतं, दरवेळेस माझ्यावर मला म्हणायचं की साहेब सांगतील तो, म्हणजे परत झोडपायला मीच. तसं करू नका. मी प्रत्येक आपल्या भागातले मालवंडी सोडला, तात्यांचे सासरे वारल्यामुळं ते मिटिंग राहिली, तर सगळ्या गणात आपल्या मिटिंग झाल्या. प्रत्येक ठिकाणी मी सांगितलं की गावोगावच्या प्रमुखांनी जे कोण इच्छुक आहेत त्या इच्छुकाची माहिती घेऊन त्यांचा समन्वय करून एकच नाव ते आणा. जास्तीत जास्त धडाडीचा असावा, हुंबाडीचा असावा, तरुण असावा, असे जरा निकष लावा. आणि त्याच्याबद्दल काही यानं मागं असं कासरा दिला नव्हता, अमकं दिलं नव्हता, असा कुठलाही प्रवाद असणारा निवडू नका. प्लेन माणूस, म्हणजे तक्रारीला वाव राहणार नाही असा माणूस निवडा. एक सूचना सांगतो, आता बाकी सगळं तुम्ही करायचं. आणि सगळ्यांना म्हणजे भाऊन आता म्हणलं मोकळीक द्या, आणि माझी पूर्ण मोकळीक आहे.
जिंकण्यासाठी जे काही करायचं आहे ते करण्यासाठी माझी सगळ्यांना सगळी पूर्ण मोकळीक आहे. कारण मी लोकशाही मानणारा माणूस आहे. 40-45 वर्ष झाले, सोडून गेलेला परत जरी आला, चुकलं मानलं तरी मी कधी रागराग केला नाही, पोटातच घेतलेलं आहे. पण आता माझी पोट फुटायची वेळ आली, आता त्याची कपॅसिटी संपलेली आहे पोटात घ्यायची. मगाशी वकील साहेबांनी म्हणले तुम्ही समुद्राचं फक्त इव्हॅपोरेशन होतं सूर्यामुळं, उपसा होत नाही. गोड्या पाण्याचा उपसा होतो, तळ्यातलं पाणी उपसलं जातं वकील साहेब. समुद्रातलं पाणी कोणी उपसून प्यायला वापरत नाही, शेतीला वापरत नाही. त्यामुळे घाटा तोटा मोठा हे शब्द समुद्राला ठीक आहे. त्यामुळे निवड चांगली करा, सगळ्याच्या विचाराने करा. आणि तुम्ही जे इतक्या दिवस मी सांगाल ते तुम्ही ऐकत होता, आता तुम्ही सांगताल त्या पद्धतीनं मी जाणार. तुम्ही ठरवा, मी त्या पद्धतीनं तुमच्या बरोबरीनं पुढे दोन पावलं चालणार, एवढं मात्र निश्चितपणानं सांगतो. आणि जिंकायची ईर्ष्या ठेवा. खरा पैलवान कोण? पडला तरी लगेच 5 मिनिटांनी लढ म्हणलं तरी लढ. आणि आपण अनेक जय पराजय पचवले. जय मिळाला म्हणून माजलो नाही, पराजय झाला म्हणून खचलो नाही कधी. का कुठे सर डबरे सर, आपण कितीतरी अशा 40 वर्षे 45 वर्ष झाले सगळं बघत आलेलो आहे, सहन करत आलेलो आहे, पण कधी उचलो मातलो नाही. त्या पद्धतीनं सगळ्यांनी विचार करून चांगला निर्णय घ्या. आज मगाशी बापूंनी सांगितलं आणि प्रवेश केला. आमचे मोहनराव मित्र आहेत माझे, रिटायर्ड DYSP आहेत, आपल्या कारीचे. म्हणजे प्रवेश म्हणजे आमचा एकमेकाच्या हृदयात आधीच प्रवेश आहे. त्याच्यामुळं प्रवेश केला वगैरे ही राजकीय भाषा झाली. माझ्यासाठी अनेक वेळा त्यांनी जिथं असतील त्या ठिकाणी बसून स्वतः येऊन मला त्या त्या निवडणुकीमध्ये मदत आतापर्यंत केलेली आहे आणि पुढेही ते माझ्या बरोबरच राहणार आहे. कालही माझ्या बरोबर होते, आजही माझ्या बरोबर आहेत आणि उद्याही माझ्या बरोबर आहे. त्यांच्याही मनापासून स्वागत करतो तुमच्या सगळ्यांनी. म्हणजे काही काही जण तर मी इथं 1:30 वाजल्यापासून आहे, बरेच जण 1:30 वाजता आले. तुमचे लोक आले का? राहुल होता बघा, हा 1:30 वाजल्यापासून आहे आमचं भागवतराव सहित. बरेच जण 1:30, 2, 2:30, 3चं टायमिंग झाल्यामुळे काही जणांना माहिती होतं की 3 म्हणलं म्हणजे 4ला यायचं, त्यामुळे काही जण 4ला बरोबर. ते सगळे 1.5-2 तास आता जवळजवळ 5:30 वाजून 5 मिनिटं झालेली आहे. त्यामुळं आपण सगळेजण ईर्ष्येनं ही निवडणूक कसल्याही परिस्थितीत आपल्याला जिंकायची आहे या दृष्टीनं आपापसात समन्वय ठेवा आणि या ईर्ष्येनं आपण या निवडणुकीला सामोरं जाऊ, एवढंच या निमित्तानं सांगतो. कुणाला आता ते मगाशी दोघा तिघांना मी म्हणलं तुम्ही बोलू नका, आणि सुरुवातच एकदम अभिजितला सांगितलं कडक बोलतोय एकदम लाकूड मोडल्यावर, म्हणलं थांब, जाहीर सभेत बोलायचंय तुला. या मिटिंगमध्ये जास्त बोललं की पुढचा सूर पण तसा तिसरीकडे जातो, त्याच्यामुळे वाईट वाटून घेऊ नको. नाही नाही, आहे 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 मी आपण जाहीर सभेत कसं बोलू, तू बोलतो त्याच्या दुपटीनं मी बोलतो, काळजी करू नको. त्यामुळे तुम्ही सर्वजण आला वेळेवर आणि तर बराच वेळ सगळ्यांची आपण विचार विनिमय माहिती शांत बस. त्यामुळं सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि ज्या ज्या सूचना मगाशी दिल्या, जाधव वकील साहेबांनी दिल्या, काशीद सरांनी दिल्या, नागेशनी दिल्या, त्या जे राखीव जागाचे उमेदवार आहेत त्यांच्या बाबतीत मात्र तुम्ही जे प्रमुख आहेत त्या गावातले भागातले त्यांनी तो कुठले कुठले राखीव आहेत ते पण 2 मिनिटं दाखवा मला. म्हणजे त्या त्या लोकांना उठू नका, कोण आहे बसा खाली. नाही नाही, एका कागदावर होतं बघा ते. नाही नाही, कोणतरी मला आता पाठवलं होतं जेडपीचे. हा हा, तर याच्यामध्ये उपळाई ठोंगे जिल्हा परिषदची जागा आहे ती ओबीसी आहे. त्याच्यातल्या म्हणजे जे कोण इच्छुक आहेत त्यांनी तर इथं जाताना कोण आहे इथं धर्मा हा सगळ्यात एकच देऊ वाटलं नाही तर परत बाहेर जाऊन फोन करून द्या. काय करताना जरा असं असतं. आता इथं जरा भगिनी वर्ग असल्यामुळे मला जास्त बोलता येत नाही. त्याच्याबरोबर आणि खाली उपळाई टोंगे पंचायत समिती गण जो आहे तो सर्वसाधारण महिला, पण आगळगाव पंचायत समिती गण हा ओबीसी महिला ओबीसी आहे. त्या महिलेच्या बाबतीत सुद्धा सक्षम आणि सगळ्या कागदपत्रासहित असावी ही या ठिकाणी दोन ठिकाणी ती काळजी घ्यायची आहे कागदपत्र. त्याच्यानंतर पांगरीमध्ये वर सर्वसाधारण महिला आहे, पंचायत समिती पांगरी गण जो आहे त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी आणि खामगाव पंचायत समिती गण जो आहे, सॉरी कारी, इथं चुकून लिहिलेलं आहे, पुढे लिहिलेलं आहे कारी, ओबीसी आहे, कारी पंचायत समिती गण ओबीसी आहे. त्याही दृष्टीनं जे इच्छुक असतील त्यांनी आपली आपली कागदपत्र ऐन वेळेस मिळत नाही, वेळ फार कमी आहे, त्या दृष्टीनं 2 दिवसात ते करावं लागते. शेळगाव आर जिल्हा परिषद सर्वसाधारण महिला आणि गेल्या वेळेस मागस सर्वसाधारण वैराग असतानाही महिलाच होते, ओबीसी महिला, आता ओपन महिला आणि शेळगाव पंचायत समिती गण परत अनुसूचित महिला आहे, अनुसूचित जातीची. त्या सगळ्या नेते मंडळींनी गावोगावच्या ही काळजी घेतली पाहिजे की त्याचा एक तर कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी नसेल तर व्हॅलिडिटीचा केलेला अर्जाची पावती, जे त्यातले तज्ञ आहेत त्यांनी मार्गदर्शन त्यांना करावं. मानेगाव आहे ते सर्वसाधारण महिला आहे, त्याच्यानंतर पानगाव आहे ते सर्वसाधारण पुरुष आहे, पानगाव पंचायत समिती सर्वसाधारण परत पुरुषच आहे आणि बावी पंचायत समिती गण पण सर्वसाधारण, त्यामुळे तिथं कुणाला काही कागदपत्र फक्त ॲफिडेव्हिट करून काय आहे काय नाही आणि ग्रामपंचायतीचा बेभाग दाखला, बाकी कशाचा नाही. प्रत्येक उमेदवाराला तो लागेल, म्हणजे अनुसूचित असो, ओबीसी असो, शौचालयाचा कशाचं शौचालय नसलं तरी घोषणा करायची. चांगला हा बर, एक मिनिट. त्याच्यानंतर मालवंडी जिल्हा परिषद सर्वसाधारण महिला आहे आणि मालवंडी पंचायत समिती गण सुद्धा सर्वसाधारण महिला आहे आणि सासुरे पण सर्वसाधारण पुरुष आहे. म्हणजे या ठिकाणी तिन्ही सर्वसाधारण आहे, पानगावला सर्वसाधारण आहे आणि उपळे दुमाल्याला मात्र फक्त पंचायत समिती सर्वसाधारण, बाकी वरचे दोन्ही ओबीसी एक महिला आहे. सर्वसाधारण खाली वर असलेले फक्त दोन आहेत, पण त्यामध्ये महिला एक आहे मालवंडीमध्ये आणि वर महिला खाली पुरुष आहे. या दृष्टीनं ही तयारी ज्यांनी त्यांनी कागदपत्राची करा. एकमतानं उमेदवार निवडून समोर आणा, एवढीच हात जोडून विनंती. माझ्यावर काही त्या उमेदवार निवडीचा भार टाकू नका, ही कळकळीची हात जोडून विनंती. आपण सगळे आला त्याबद्दल मनापासून आभार मानून, मनापासून मनापर्यंत आभार मानून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.